तुम्ही लोक खूप हळवे असता, नॉर्मल सेन्सिटिव्हिटी, कधी कोणाला त्रास न देणारं, कधी कोणाला नुकसान न करणारं, कधी कोणाचं दुःख न बघणारं हे तुमचं मन असते. पण अशा वेळेस काही व्यक्ती तुम्हाला येऊन टोमणे देतात, बोलतात, हसतात, काही व्यक्ती म्हणजे पाठीमागे बोलतात. तर अशा व्यक्तींचा तुमच्या मनावर खूप वाईट परिणाम होतो, खूप वाईट विचार करावं लागतात. कधी कधी काय होतं माहिती आहे का, काही व्यक्ती तर आत्महत्या करतात, पागल होऊन जातात, मनोविकार होतात, एखाद्याचं जीवन पूर्णपणे नष्ट होऊन जातो, त्यांचं शरीराची पूर्ण जी रचना असते ते सुद्धा खराब होऊ लागतो. कोणी तर पूर्ण बारीक होत जाते, तर कोणी ह्या लठ्ठ वाढत जातो. नुसत्या त्या बोलण्यामुळे आपल्याला सहजासहजी वाटतो की हा असंच पागल झाला, हा असंच मनोविकार झाला आहे, हा असंच पागल म्हणजे काय म्हणजे आत्महत्या करू शकते. नाही, त्याला कोणी नाही कोणी त्यांना टोमणे लावून बोललं आणि जे टोमणे लावून बोललं ते शब्द त्याला त्यांनी पचवलंच नाही, इतकं त्याच्या मनाला भारी लागणारे शब्द बोलले. तर हे शब्द माहिती आहे का, का बरं बोलतात? त्यांना सवय असते, त्यांना ते लहानपणापासून बघून असतात कोणाशी कसं हसायचं, कोणाला कसं रडवायचं, कोणाची फसवणूक कशी करायची, ते प्रत्येक वेळेस बघत असतात. लहानपणापासूनच त्यांना कधी रोकटोक नाही, कधी कोणत्याच गोष्टीची जाणीवसुद्धा झालेली नाही आहे की माझ्या बोलण्यामुळे एखाद्याचं जीवन नष्ट होऊ शकतो. कारण त्यांच्या घरामध्येच आई, वडील, भाऊ, बहीण, मामा म्हणजे कोणीही असं बोलताना बघितलं आहे, फसवताना बघितलं आहे. म्हणजे काही की कोणाला कसं रडवायचं आहे, कोणाला कसं हसायचं आहे, हे सगळं ते बघून असतात. त्यामुळे त्यांना काहीच वाईट वाटत नाही. आणि अशा लोकांचा जर तुम्हाला संपर्क येत असेल तर लगेच तुम्ही तोडून टाका. यांच्याशी संबंध ठेवण्यात काही अर्थ नाही, कारण हे लोक कधीच तुमचे जिवलग होऊ शकत नाही, जिवलग हे नाते सांभाळू शकत नाही, जिवलग कोणाचे मित्र होऊच नाही शकत कधीच. कोणाचे स्वतःच्या आई वडिलांचं, नवऱ्यांचं, बायकोंचं, भाऊचं, बहिणीचं कधीच होऊ शकत नाही, कारण हे बघूनच असतात. तर हे स्वतःच्या बहिणीला, आई वडिलांना, भावाला सुद्धा विकू शकतात. इतकी यांची जी मेंटॅलिटी असते ना, ही बिघडलेली असते. आणि ह्या अशांच्याच बोलण्यामुळे तुमच्यासारख्यांचं जीवन नष्ट होऊ शकतो. कारण आपण अशा लोकांना काही <clears throat> म्हणजे म्हणत नाही, टोकत नाही, रोकत नाही, कोणीच यांना बोलत नाही. त्यामुळे यांचं प्रोत्साहन जे असं म्हणते की कॉन्फिडन्स हा वाढत जातो. यांना कोणाचंच लेणं देणं नाही, फक्त स्वतःचंच पाहायचं आणि स्वतःचंच पोट भरायचं, स्वतःचेच खिसे भरायचे आहे बस. कोणाला काय झालं आहे, कोणाला किती दुःख झालं आहे, आपल्या बोलण्यामुळे काही होतोय का, यांना काहीच लेणं देणं.